आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
फार मोठी वॉटी वॉशिंग मशीन आहे, फार मोठी लॉन्ड्री आहे त्यांची. फार मोठी लॉन्ड्रीमध्ये जे भ्रष्ट लोक आहेत त्यांना एक एक मोदी देतोय आणि शाह त्याच्यामध्ये टाकतोय आणि गडकरी साहेब त्याला बाहेर काढतात आणि तो क्लीन होऊन जातोय, स्वच्छ. त्यांच्या पार्टीत जाऊन एक बार त्या लॉन्ड्रीच्या बाहेर आला, वॉशिंग मशीनच्या बाहेर आला, तो क्लीन झाला.
aamchimumbai, आवाज maharashtraचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.